टायगर ग्रुप ऑफ महाराष्ट्राच्या तालुका अध्यक्षपदी पैलवान समीर वाघाडे तर उपाध्यक्षपदी शेख समीर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. समीर वाघाडे या तरुणांचा फार कमी वयात सामाजिक कार्यात सहभाग पाहून व त्यांचे सहकारी शेख समीर या युवकाची ही चांगला सहभाग असल्याने टायगर ग्रुप ऑफ महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष जालिंदर भाऊ जाधव या दोन तरुणांची नियुक्ती केली आहे. याबद्दल त्यांचे सगळीकडे कौतुक होत आहे. या प्रसंगी भाऊ जाधव सोबत पवन जवंजाळ, सुमीर सवई, आकाश राठोड, शहशाद भाई, तेजस शेजूळ, ऋषिकेश महाले आदी. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ढोके, बडनेरा, अमरावती.
स्टार्ट. जय भीम, जय शिवराय, जय टायगर. मी कवन जमदळ, वाशिम जिल्हा अध्यक्ष. आमचे समीर भैया वाघाळे आज या पोरानं म्हणजे तिच्या वयात कुणीच काम करू शकत नाही. या पोरानं आज म्हणजे बडनेरा जिल्ह्यात, या तालुक्यात चांगलं काम केलं आहे. त्याला फक्त सपोर्ट करा हो. आणि आमचे तेजस भाऊ, तेजस भाऊ, थोडी या इकडं. हे आमचे समीर भैया यांचे जे कामं आहे का नाही, न्यूजला तुम्ही बघू शकता, यूट्यूब, फेसबुकला कसे कामं करते म्हणून बघू. आणि याच्यानंतर तुमचं जेवढ्या बडनेरात जेवढी संघटना आहे, आज म्हणजे अशी ताकद झाली पाहिजे तुमची, अशी ताकद झाली तेजस भाऊ, ताकद अशी झाली पाहिजे, आज तुमच्या एका फोनावर काम थांबलं नाही पाहिजे. जर काही तकलीफ असेल तुम्हाला तिथल्या सरकारची, आमदार, खासदार कुणी असो, सरपंच, मला काही घेणं देणं नाही त्याचं. फक्त टायगर ग्रुपच्या पोराले, सदस्याले काही झालं नाही पाहिजे, हे तुमची जिम्मेदारी आहे. हा, एक, दोन, तीन, तेजस, समीर भाई, समीर वाघाळे, हे तुमच्या तिघाला सोडून राहिलो. ओके ओके. जय भीम, जय टायगर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.